आणि विशेषतः पहा, याच्यामध्ये हे सुद्धा पाहण्यात आलेलं आहे की देवी आणि देवतांच्या नावाखाली एखाद्या व्यक्तीला प्रसाद चारला जातो. शरीरातला अवयव असेल, एखादा पार्ट असेल, तो पूर्णपणे बाद होणे किंवा ताट वाढलं जातं, तेच मुळामध्ये तंत्रक्रिया करून एकदा का तंत्र सिद्ध व्हायला सुरुवात झाली तर त्याला अडवणं खूप मुश्किल आहे. ओम सतनम आदेश गुरुजी को आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य श्री सद्गुरु महायोगी machindranth साहब को आदेश, चैतन्य श्री सद्गुरु शंभू जयते गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, navnath चौऱ्याऐंशी दोघ आदेश, अलख निरंजन आदेश. अनेक वेळा विचारला जाणारा प्रश्न आणि जो की बेसिकली खऱ्या अर्थी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की खाण्याद्वारे केलं जाणारं तंत्र म्हणजे नक्की काय. अनेक वेळा तुम्ही ऐकलं असेल किंवा अनेक वेळा जे व्यक्तिरेखा मला भेटतात ते सुद्धा म्हणतात की आम्हाला किंवा आमच्या घरातल्या व्यक्तिरेखेला कोणीतरी खाण्याद्वारे तंत्र केलेलं आहे. अनेक ठिकाणी आम्ही गेलेलो आहे, काही गुरुवरांनी आम्हाला केल्याच्यानंतर किंवा चेक केल्याच्यानंतर सांगितलेलं आहे किंवा माहिती आम्हाला अशी मिळालेली आहे की तुमच्यावरती करणीबाधेचा प्रयोग झालेला आहे, परंतु तो कोणीतरी खाऊ घातलेला आहे. मग खाण्याद्वारे केलेलं नक्की तंत्र काय असतं, कशाद्वारे ते केलं जातं, आपल्याला कशा रीतीने स्वतःचा बचाव केला गेला पाहिजे, कसं प्रोटेक्शन आपण स्वतः सावधानता बाळगली पाहिजे, या संपूर्ण विषयावरती खऱ्या अर्थी आजचा हा व्हिडिओ मी केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा, हे तुम्हाला मी विनंती करतो. तंत्राच्या अनेक शाखा आहेत, तंत्राच्या अनेक क्रिया केल्या जातात, परंतु यकीन माना की खाण्याद्वारे केलं जाणारं तंत्र म्हणजे खाण्यातून काहीतरी घालून तुम्हाला जे खाऊ घातलं जातं, जेवढे षटकर्म असतात, मग जारण असेल, मारण असेल, मोहन असेल, वशीकरण असेल, उच्चाटन असेल, मारण क्रिया, जेवढे तंत्रक्रियेमध्ये जे षटकर्म समजले गेलेले आहेत, कृत्यप्रयोगाचा एक भाग समजला गेलेला आहे, हे सहाच्या सहा षटकर्म हे खाण्याद्वारे सिद्ध केले जाऊ शकतात. त्यामुळे खाण्याद्वारे केलं जाणारे जे तंत्र असते ते अधिक प्रभावी समजलं गेलेलं आहे. आता खाण्याद्वारे केलं जाणारं तंत्र कशा रीतीने एखाद्या व्यक्तीवरती केले गेलेलं असेल, कोणत्या कार्यासाठी केलं असेल, ते संपूर्णपणे त्या त्या तंत्रावरती निर्भय आहे. अनेक स्त्री असेल अथवा पुरुष असेल, मोहिनी असेल, संमोहन असेल, वशीकरण क्रिया आहे, यासुद्धा क्रिया खाण्याद्वारे किंवा खाऊ घालून केल्या जातात. अनेक वेळा तुम्ही हे सुद्धा पाहिलं असेल की एखाद्या स्त्रीला वशीभूत करायचं असेल किंवा एखाद्या स्त्रीला एखाद्या पुरुषाला वशीभूत करायचं असेल तर बाजारामध्ये अनेक काही यंत्रसुद्धा मिळतात किंवा लवंग असेल किंवा विलायची असेल किंवा मिठाई असेल, याद्वारे मोहिनी क्रिया किंवा संमोहन किंवा वशीकरण क्रिया मंत्राद्वारे ही सिद्ध केली जाते आणि अमुक अमुक एखाद्या व्यक्तीला किंवा स्त्रीला ती खाऊ घातली जाते. याच्यानंतर ती स्त्री असो अथवा पुरुष असो, हा वेडा पिसाट होऊन ज्याला जी इच्छित आहे त्या पुरुषाच्या मागे किंवा त्या स्त्रीच्या पाठीमागे जाताना अनेक वेळा तुम्ही ऐकलेलं असेल, पाहिलेला सुद्धा असेल. म्हणजे हे म्हणजे काय आहे तर हे खाण्याद्वारे केलं जाणारं तंत्र आहे. बरं, आता हे काय तंत्र फक्त मोहिनी, संमोहन किंवा कोणत्याही पद्धतीचे इप्सित कार्य सिद्ध करण्यासाठीच केलं जाऊ शकतं का, का हे फक्त एवढ्या पुरतंच मर्यादित आहे? असं नाही आहे. मारण क्रियासारख्या मोठ्या एखाद्या व्यक्तिरेखेला मारून टाकणाऱ्या क्रियासुद्धा खाण्याद्वारे केल्या जाणाऱ्या तंत्राद्वारे सिद्ध होतात.
आता पहा, अनेक वेळा तुम्ही हे सुद्धा ऐकलं असेल, पाहिलं असेल आणि मी तर अनेक वेळा असे काही व्यक्तिरेखांना समक्ष भेटलेलो सुद्धा आहे की एखादा व्यक्तिरेखा निरोगी असेल, एखादा व्यक्तिरेखा व्यवस्थित असेल, परंतु अचानकपणे त्याच्या शरीरामध्ये रोगाची उत्पत्ती व्हायला सुरुवात होते. अचानकपणे त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये त्याची जी जिंदगी आहे, त्याचं जीवन आहे ते पूर्णपणे बदलून जाते. मग तो त्याच्या घरामध्ये वागताना असेल, फॅमिलीमध्ये मा वागताना असेल किंवा समाजामध्ये वागताना असेल, सतत ताणतणाव, भीती वाटणे किंवा अचानक पद्धतीचे उद्भवणारे कोणतेही रोग असतील, खास करून कर्करोग असतील किंवा एखादा कोणताही शरीरातला अवयव असेल, एखादा पार्ट असेल तो पूर्णपणे बाद होणे किंवा त्याच्यावरती आघात होणे, अचानकपणे उपद्रव किंवा शरीरामध्ये अचानकपणे रोगाची निर्मिती होणे, रोग उत्पन्न होणे, हे सुद्धा तुम्ही यकीन म्हणा कुठे ना कुठे खाऊ घातलेले तंत्र आहेत. अनेक तंत्र जे तुमच्या जवळचे व्यक्तिरेखा, तुमच्या भावकीतले व्यक्तिरेखा ज्यावेळेस तुम्हाला अडवायचं त्यांना सामर्थ्य नसेल, तुमची प्रगती रोखण्याचं त्यांच्यामध्ये सामर्थ्य नसेल, तर अशा वेळी नाईंटी पर्सेंट केसेसमध्ये हेच पाहण्यात आलेलं आहे की तुमच्या जवळ असलेला मित्र, तुमच्या भावकीतला असलेला एखादा व्यक्तिरेखा हा तुमच्यावरती तंत्र हा निश्चितपणे करतो आणि खाण्याद्वारे एखादी वस्तू एखाद्या जेवणामध्ये किंवा कोणत्याही मिठाईमध्ये हे तंत्र सिद्ध केलेल्या मंत्राद्वारे, सिद्ध केलेल्या वस्तूद्वारे ते तुम्हाला पोटामध्ये उतरवले जातात, म्हणजेच खाऊ घातले जातात. आता हे खाऊ कसे घातले जातात किंवा हे कशा रीतीने सिद्ध केले जातात त्याच्यामध्ये अनेकशे प्रकार मोडतात. नाईंटी पर्सेंट विद्या या स्मशान क्रियेद्वारे सिद्ध केले जातात. जे भस्म असेल, अंगार असेल, उदी असेल, कोणत्याही पद्धतीची एखादी वस्तू असेल जे इझिली तुमच्या शरीरामध्ये उतरू शकते, तुमच्या अन्ननलिकेतनं तुमच्या इझिली शरीरामध्ये जाऊ शकते, अशी वस्तू ते सिद्ध केली जाते. मग हे सिद्ध करणारे कोण असतात? हे सिद्ध करणारे असतात काळे जादू करणारे व्यक्तिरेखा, हे असे जे चुकीचे मंत्रविद्या सामर्थ्य असलेले व्यक्तिरेखा जे एखाद्या किंवा पैशाच्या आमिषापायी एखाद्या व्यक्तिरेखेपेक्षा अशा वस्तू देऊन टाकतात आणि ज्यावेळेस तो व्यक्तिरेखा एखाद्या व्यक्तिरेखेच्या खाण्यामध्ये ह्या वस्तू घालतो आणि त्याला खाऊ घालतो, त्याच्यानंतर खऱ्या अर्थी सुरुवात होते या करणी भानामती किंवा रोग उत्पन्न होणाऱ्या स्थितीला आणि मारण क्रियेला. कारण प्रत्येक वस्तूमध्ये कोणती ना कोणती अशी क्रिया केली गेलेली असते जी संपूर्णतः एक टाईम पिरियड त्या वस्तूला किंवा त्या क्रियेला दिलेला असतो. जसं की सहा महिने, सहा वर्ष किंवा एक वर्ष. या क्रियेदरम्यान जो खाऊ घातलेला व्यक्तिरेखा आहे तो खंगून खंगून मरतो, असे सुद्धा केसेस हे रियालिटीमध्ये आहेत. त्यामुळे मग आपण केलं काय पाहिजे? मुळामध्ये ज्या व्यक्तिरेखेंवरती आपल्याला भरोसा नाही, ज्या व्यक्तिरेखेवरती मुळात आपल्याला विश्वास नाही, अशा व्यक्तिरेखेंपासून त्यांच्याकडनं असलेलं अन्न किंवा त्यांनी केलेले इन्व्हिटेशन खऱ्या अर्थी तो तुम्ही जुगारलं पाहिजे. ते त्यांच्या घरामध्ये न जेवणं सर्वात बेस्ट आहे. आणि पहा, कोणताही साधक असेल, उपासक असेल, मी तर सदैव तुम्हाला हेच प्रयत्न केलेला आहे सांगण्याचा की तुम्ही तुमच्या घराच्या व्यतिरिक्त बाहेर जेवण्याचं पूर्णतः बंद करा. कितीही तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण असेल किंवा कोणताही मित्र असेल किंवा भावकीतला व्यक्तिरेखा असेल, कुणाच्या वर्तमान स्थिती अशी आहे या कलियुगाची दाहकता, कोणाच्या मनामध्ये काय चाललेलं आहे हेच मुळामध्ये ओळखणं किंवा ओळखता येणंच अशक्य आहे. त्यामुळे सर्वात बेस्ट आहे की जे तुम्ही तुमच्या समक्ष किंवा तुमच्या घरामध्ये जे तुम्ही अन्न ग्रहण करतात तेच संपूर्णतः पूर्ण आहे, तेच तुम्ही प्राप्त करण्याचा प्रयत्न करा.
आणि विशेषतः पहा, याच्यामध्ये हे सुद्धा पाहण्यात आलेलं आहे की देवी आणि देवतांच्या नावाखाली एखाद्या व्यक्तीला प्रसाद चारला जातो. हा देवीचा प्रसाद आहे, हा देवाचा प्रसाद आहे, तू हे प्रसाद घे. अनेक वेळा एक काही केसेस तर मी अशा सुद्धा पाहिलेले आहेत की एखाद्या स्त्रीला घरी सवाशीण जेवायचे आहे, सवाशणीचं जेवण आहे म्हणून बोलवलं जातं, परंतु ते देवाचं किंवा देवीच्या नावाखाली जे ताट वाढलं जातं तेच मुळामध्ये तंत्रक्रिया करून ते खाण्याद्वारे केलेले तंत्र हे त्या व्यक्तीला किंवा त्या स्त्रीला दिले गेलेलं असतं. असे सुद्धा अनेक केसेस मी स्वतः पाहिलेले आहे. बरं, आता हे खाण्याद्वारे केलं जाणारं तंत्र काय फक्त एवढ्यासाठी सुद्धा सीमित नाही. याही पुढे जाऊन तुम्हाला एक माहिती आज सांगू इच्छितो की सपोज एखाद्या व्यक्तिरेखेवरती किंवा एखाद्या घरातल्या व्यक्तिरेखेवरती कोणतं तंत्र झालेलं असेल आणि तो तंत्र झालेला व्यक्तिरेखा किंवा ते घरदार अनेक ठिकाणी जाऊन सुद्धा जर ते तंत्र उतरत नसेल, त्याच्या पाठीमागे लागलेलं जे प्रेत आहे, जे करणी आहे ती जर उतरत नसेल, त्यावेळेस फायनल क्रिया अशी सुद्धा केली जाते की त्या व्यक्तिरेखेवरती असलेलं तंत्र हे दुसऱ्या व्यक्तिरेखेवरती ढकलले जातं किंवा दुसऱ्या व्यक्तिरेखेवरती ते चढवलं जातं. हा सुद्धा यकीन म्हणा तंत्राचा एक पार्ट आहे. मग हे चढवलं कसं जातं, याच्यामध्ये सुद्धा खाण्याद्वारे केलेलं तंत्र हे निश्चितपणे आजमावण्यात येतं. म्हणजे कसं केलं जातं, तर सपोज एखाद्या घरातल्या व्यक्तिरेखेवरती तंत्रक्रिया झालेली आहे परंतु काही केले ती उतरतच नसेल, तर त्याच्या पाठीमागे असलेले जे तंत्र, जे पीडा आहे ते दुसऱ्या व्यक्तिरेखेवरती चढवण्यासाठी काही क्रियाद्वारे, तंत्रमंत्राद्वारे एक वस्तू सिद्ध केली जाते किंवा ती खाण्याची वस्तू सिद्ध करून ताटामध्ये दिली जाते आणि ज्या व्यक्तिरेखेवरती किंवा ज्या स्त्रीवरती ते तंत्र चढवायचं आहे, मग देवीच्या देवाच्या नावाने कुणी सवाशीण बोलवतं, कुणी देवाचा प्रसाद आहे म्हणून बोलवणार आणि तुम्हाला ते ताट खाऊ घालणार. ज्यावेळेस ते ताट तुम्ही खाता तेव्हा त्या व्यक्तिरेखेवरचं पूर्ण तंत्र ताटामध्ये जेवू घातलेल्या व्यक्तिरेखेवरती चढतं, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. मग यातनं आम्ही काय केलं पाहिजे, सर्वप्रथम पहा, एक तर मुळामध्ये तुम्ही हे सर्व गोष्टी जे खानपानाच्या बाबतीमध्ये असेल त्याच्यामध्ये सतर्क राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. विशेषतः तुम्हाला मावेची मिठाई असेल, दुग्धजन्य पदार्थ असेल, पांढऱ्या रंगाची बर्फी किंवा मिठाई असेल, लवंग असेल, सुपारी असेल किंवा इलायची असेल, या गोष्टी तंत्रक्रियेमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट वापरल्या जातात. त्यामुळे या गोष्टी घराच्या व्यतिरिक्त बाहेरच्यांकडनं खाणं हे सर्वप्रथम बंद करा, हा सर्वात प्रथम मार्ग सांगितला गेला आहे. काही व्यक्तिरेखांचे प्रश्न आता येतील की मग त्यांच्यावरती जसं तंत्र किंवा करणी झाली, खाण्याद्वारे घातले, मग आम्ही काय केलं पाहिजे. मुळामध्ये आता हा तर सर्वप्रथम तुम्हाला सांगितलेला आहे की बेसिक तुम्ही थेरी याच्यामध्ये काय करायचे. तुम्ही जर हे प्रोटेक्शन घेत असाल तर निश्चितपणे तंत्रक्रिया होण्याचे सामर्थ्य किंवा तंत्रक्रिया तुमच्या शरीरामध्ये उतरू शकणार नाही. परंतु जर समजा पूर्व प्रारब्धामध्ये भूतकाळामध्येच तुमच्या शरीरामध्ये अशा काही क्रिया घातल्या असतील खाण्याद्वारे किंवा सिद्ध वस्तूद्वारे, मग अशा वेळी पहा, एक तर दोन पॉईंट ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की खऱ्या अर्थी जे काही गुरु आहेत की ज्यांच्याकडे असे सामर्थ्य राहतात, तुम्ही त्यांच्या थ्रू या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, तुमच्या गुरूंना विचारून या सर्व गोष्टी अवश्यपणे करा. सेकंड पॉईंट आहे की अनेक ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल की ढाळा नामक एक वनस्पती किंवा पाणी हे पिण्यासाठी दिलं जातं. आता ढाळा हा म्हणजे शब्द ॲक्च्युअलमध्ये अनेक विभागामध्ये बदलला सुद्धा जाऊ शकतो. काही ठिकाणी पाण्याच्या स्वरूपामध्ये किंवा एखादी वनस्पती खाऊ घालून तुमच्या पोटातलं तंत्र हे बाहेर काढण्याची सुद्धा कला अनेकांकडे आहे, तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. परंतु पहा, शेवटी कुठे ना कुठे शारीरिक आहे आणि हे सर्व गोष्टी करणं म्हणजे खूप मोठी खऱ्या अर्थी तर रिस्क आहे. थर्ड पॉईंट असा आहे की मग सर्वात बेस्ट आहे की तुम्ही तुमच्या घरामध्ये बजरंग बाणचे पाठ सातत्याने करा.
मी आजपर्यंत बजरंग बाण असेल, माता चंडीचं chandi kavach असेल किंवा bagalamukhi मातेची bagalamukhi मंत्र दीक्षा असेल किंवा दिल्या गेलेल्या दीक्षा असेल, ते वारंवार तुम्ही घरामध्ये करा किंवा वारंवार घरामध्ये करत चला, प्रत्येक मंथमध्ये करत चला. हे कशासाठी सांगितलं? ते यासाठी सांगितलेलं होतं की ज्या घरामध्ये हा बेसिकली उपाय आहेत समजून घ्या, कारण हे काय मी अगदी खूप मोठं तुम्हाला नॉलेज किंवा तंत्र सांगत नाही आहे, पण तुम्ही यकीन म्हणा हे बेसिकली या गोष्टी तुम्हाला जरी दिसत असेल साधारण स्वरूपामधले जे तुम्ही अनुष्ठान करत आहात किंवा करणारे असाल किंवा कवच सिद्ध करत आहात, कुठे ना कुठे गुप्त स्वरूपाची दैवी शक्ती ही सदैव तुमची रक्षण करते ठरत असते. ही सर्वात मोठी गोष्ट मी आज तुम्हाला सांगत आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सातत्याने बजरंग बाणचे पाठ होणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. सेकंड पॉईंट, गळ्यामध्ये chandi kavach धारण करा. सपोज chandi kavach ज्या ज्या व्यक्तिरेखेच्या गळ्यामध्ये असते हा सर्वात मोठा लाभ आहे. तर त्या व्यक्तिरेखेला एखाद्या खाण्यामध्ये तंत्र जरी कोणी देत असेल किंवा संमोहन करून किंवा कोणत्याही पद्धतीची वस्तू खाण्यासाठी देत असेल जी भरलेली असेल तंत्राने, ती त्याच्या गळ्यामध्ये जरी उतरत असेल तरी ती त्याच्या शरीरावरती इफेक्ट करू शकत नाही. एवढी ताकदवर chandi kavach हे निश्चितपणे आहेच आहे. बजरंग बाण ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये करता, तुमच्या खाण्याद्वारे केली जाणारी कोणती पद्धती असेल, घरावर केलं जाणारं तंत्र असेल, हे निश्चितपणे बजरंगबली त्यांच्या असीम सामर्थ्याने तोडून टाकतात, याच्यामध्ये तर तीळ मात्र शंका नाही आहे. त्यामुळे बजरंग बाण प्रत्येक महिन्याची अमावस्या असो, पौर्णिमा असो, शनिवार किंवा मंगळवार अशा दिवशी तुम्ही एकदा तरी घरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. हे सुद्धा तितकंच सत्य आहे की एखाद्या व्यक्तिरेखेवरती करणे प्रयोग झालेला असेल तर तो काही बजरंगबाण करू शकणार आहे का, तेवढं सामर्थ्य नसतं ॲक्च्युअलमध्ये. मग अशा वेळी काय केलं गेलं पाहिजे, तुमच्या मुलासाठी किंवा तुमच्या मुलीसाठी किंवा घरामध्ये ज्याच्यावरती करणी झाली त्या व्यक्तिरेखेसाठी घरातील इतर सदस्यांनी बजरंगबाणचा पाठ करणं, त्याच्या नावाचा संकल्प घेऊन हे शंभर टक्के फायदेशीर आहे. याची सर्व विधी माहिती मी तुम्हाला बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये सदैव देत आलेलो आहे. येणाऱ्या नऊ तारखेला दीक्षा आहे, ती सुद्धा तुम्ही ग्रहण करू शकता. या अनुषंगाने तुम्ही ज्या दिल्या जाणाऱ्या दीक्षा आहेत किंवा ज्या अनुषंगाने जे तुम्हाला आजपर्यंत मी शिकवलेलं आहे ते तुम्ही आवश्यकपणे घरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे या खास करून वस्तू आणि याच्यामध्ये आणखीन वस्तू सांगण्याची आहे की ती म्हणजे बिबा. बिबा नामक एक वस्तू ही तंत्रशाखेमध्ये पूर्वापार किंवा अनेक वर्षांपासून चालत आलेली वस्तू आहे. त्यामुळे समजा बिबा आणि खास करून जे चिचुके आपण म्हणूया, त्याच्यामध्ये चिचुका हा सुद्धा प्रकार तंत्रामध्ये वापरला जातो. जे चिंचा राहतात त्या चिंचाचे जे चिचुके राहतात त्याच्यासुद्धा तंत्रक्रियामध्ये अनेक पद्धतीचे तंत्र याच्यामध्ये उतरवले जातात. त्यामुळे बिबा असेल किंवा चिचुके असेल, विशेषतः लवंग असेल, इलायची असेल, पांढऱ्या रंगाची मिठाई असेल, कोणी तुम्हाला इन्व्हाइट करण्यासाठी केलं जाणारं कोणतंही भोजन असेल जे पर्सनली फक्त तुम्हाला इन्व्हाइट करून बोलवून खाऊ घालायचं असेल, किंवा तुम्हाला डाऊट असलेले मित्र असेल, डाऊट असलेले नातेवाईक खास करून भावकी असेल, यांच्याजवळ जाऊन किंवा यांची घरामध्ये बसून किंवा यांनी आणलेले कोणताही पदार्थ खाण्यापूर्वी आवश्यकपणे विचारपूर्वक विचार करून करण्याचा प्रयत्न करा. कारण पहा, एकदा का तंत्र सिद्ध व्हायला सुरुवात झाली तर त्याला अडवणं खूप मुश्किल आहे. याला अडवण्यासाठी सुद्धा तुम्हाला अनेकशे पद्धतीचे गुरूंचे सामर्थ्य, अनेक पद्धतीची कृपा तुम्हाला प्राप्त करून घ्यावी लागते. तुम्हाला अनेक पद्धतीचे रक्षासूत्र, रक्षा कवच हे सिद्ध करावे लागतात, तेव्हा कुठे या सर्व गोष्टींना तो व्यक्तिरेखा हळूहळू बाहेर पडायला निश्चितपणे मदत होते. त्यामुळे यकीन माना, हे जे काही तंत्र आहे किंवा ज्या क्रिया केल्या जातात त्या उगाचच केल्या जात नाहीत. अनेक व्यक्तिरेखा याला झुगारताना दिसतात, अनेक व्यक्तिरेखा याला डावलताना दिसतात. हे असे काही तंत्र नसतात किंवा असे काही गोष्टी नसतात, परंतु ज्याला म्हणूयात ना, ज्याला खऱ्या अर्थी अनुभव येतो तोच व्यक्तिरेखा मग कुठेतरी मान्य करायला सुरुवात करतो की या गोष्टीसुद्धा असतात किंवा यांचं अस्तित्वसुद्धा आहे. त्यामुळे प्रयत्न करा या सर्व गोष्टी किंवा ज्या अर्थी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला याच्यापासून लांब राहण्याचा, आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून बजरंगबलीची शरणागती असो, bagalamukhi ची शरणागती असो किंवा चंडी मातेची शरणागती असो किंवा जे तुमचे इष्ट आराध्य दैवत आहे त्यांची शरणागती असो, अवश्यपणे त्यांच्या शरणागत होऊन त्यांचा कृपा प्राप्त प्राप्त करण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. आशा आहे आजच्या भागामध्ये जे मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.